नमस्कार, मी प्राध्यापिका jayashri chavan, kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर vachan prerna din या विशेष भागात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. दिसा माझी काहीतरी लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे. समर्थ रामदास स्वामी यांनी दासबोध या ग्रंथात दररोज काहीतरी लिहिण्याची आणि न थांबता वाचन करत राहण्याची प्रेरणा दिली आहे. vachnache mahatva नेमक्या शब्दात अधोरेखित केलेले आहे. 15 ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतरत्न, भारताचे माजी राष्ट्रपती, ज्येष्ठ शास्त्रज्ञ, शिक्षक, अभियंता, विद्वान आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉ. APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. सन 2025 या वर्षाची वाचन प्रेरणा दिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे, घेऊया एकच वसा, मराठीला बनवूया ज्ञानभाषा. घेऊया एकच वसा, मराठीला बनवूया ज्ञानभाषा. वाचन संस्कृतीला चालना देण्यासाठी, मराठीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी महाविद्यालये, शैक्षणिक संस्था आणि शाळांमध्ये वेगवेगळ्या वाचन उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. डॉ. APJ Abdul Kalam हे शेवटच्या श्वासापर्यंत ज्ञानसाधनेत मग्न होते. शेवटचा श्वास त्यांनी Indian Institute of Management, Shillong येथे विद्यार्थ्यांना व्याख्यान देताना घेतला. दुर्दम्य इच्छाशक्ती, आत्मविश्वास, कणखरपणा आणि दिलदार स्वभावाने देशाच्या युवा पिढीला आपल्या विचारांनी, कर्तृत्वाने भारावून टाकणारे डॉक्टर कलाम यांनी अनेक पुस्तकांचे लेखन केले आहे. त्यात प्रामुख्याने तरुणांना प्रेरित करणारी, स्फूर्ती देणारी अनेक पुस्तके आहेत. डॉक्टर कलाम म्हणतात, देश शक्तिशाली होण्यासाठी विद्यार्थी आणि समाजातील इतर घटकांमध्ये अवांतर वाचनाची आवड निर्माण होणे गरजेचे आहे. त्यांचे लेखन स्फूर्तिदायी आहे. पुस्तकच माणसाला समृद्ध करतात असे ते म्हणतात. या ठिकाणी मला नोंद करावीशी वाटते ती भारतातील ग्रंथालयाचे जनक शियाली रामामृत रंगनाथन हे आहेत. ब्रिटिश निबंधकार जोसेफ एडिसन vachnache mahatva सांगताना लिहितात, Reading is to the mind what exercise is to the body. शरीराला व्यायामाचे जे महत्त्व आहे तेच वाचनाचे मनाला आहे. वाचनामुळे ज्ञानात वाढ होते, ज्ञानवृद्धी होते, त्यामुळे विचारशक्ती सुधारते आणि व्यक्तिमत्व विकास होतो. अनेक नवनवीन शब्द वाचनामुळे माहीत होतात, त्यामुळे शब्दसंग्रह वाढतो आणि भाषा कौशल्य सुधारतात. वाचनामुळे विविध अनुभव मिळतात, त्यामुळे व्यापक दृष्टिकोन विकसित होतो. या सर्वांमुळे मनातील ताणतणाव कमी होतो. आजूबाजूच्या जगाची माहिती होते. वाचन आपल्याला प्रेरणा देते. म्हणूनच वाचाल तर वाचाल असे म्हटले जाते. वाचनातून जीवनाचे दर्शन होते. योग्य काय, अयोग्य काय याची जाणीव होते. वाचन विचार करायला शिकवते. त्यामुळे जीवनाला योग्य दिशा देण्याचे कार्य आपसुकच घडत जाते. पुस्तके लढण्याची ताकद देतात, क्षमता निर्माण करतात. पुस्तकाच्या रूपाने एक नवीन मित्र मिळतो. म्हणून वॉल्ट व्हिटमन म्हणतात, "Who touches the books touches the heart." जो पुस्तकाला स्पर्श करतो तो हृदयाला स्पर्श करतो. ग्रंथ हे आपले गुरु आहेत. पुस्तकाचं जग विलक्षण आहे. वाचनामुळे स्मरणशक्ती वाढते. पुस्तकातील एखादं पान, एखादं वाक्य जीवनाचं ध्येय ठरू शकतं. आपले रामायण आणि महाभारत या ग्रंथातून जीवनमूल्यांचे दर्शन आपल्याला पाहायला मिळतं. पुस्तकातून प्रेरणा मिळते. डॉक्टर अब्दुल कलामांची पुस्तके अग्निपंख, प्रज्वलित मने यासारख्या पुस्तकांनी युवकांना प्रेरणा दिली आहे. मराठी साहित्यात अनेक नामवंत लेखक, कवी आहेत. त्यांच्या कथा, कविता, कादंबरी, नाटक, ललितलेख, अनुवाद, चिंतनलेख, प्रवासवर्णनपर साहित्य, आत्मकथा, लेखसंग्रह, चरित्र, विवरणात्मक ग्रंथ, स्मृतिग्रंथ अशा अनेक प्रकारचे लेखन हे समाज, संपर्क माध्यमे, राजकारण, समाजकारण यांचा व्यापक पैस आहे. विविध प्रकारचे साहित्य वाचनच तुम्हाला समृद्ध करते. गुस्ताव फ्लॉबर्ट म्हणतात, वाचन हे जगणं समृद्ध करणारे साधन आहे. वाचनामुळे नवनवीन सुभाषिते, सुविचार, घोषवाक्य, उक्ती, म्हणी, वाक्प्रचार या सर्वांचे ज्ञान मिळते. भाषिक कौशल्य विकसित होतात. ते योग्य ठिकाणी वापरण्याचे कौशल्यही प्राप्त होते. मार्गारेट कूलर म्हणतात, "Today a reader, tomorrow a leader." महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय यशवंतराव चव्हाण हे पट्टीचे वाचक होते. दौऱ्यावर असताना अनेक पुस्तके ते बरोबर घेऊन जात. प्रवासात अनेक पुस्तके त्यांनी वाचल्याची नोंद करून ठेवली आहे. डॉ. APJ Abdul Kalam यांच्याकडे 50,000 पुस्तकांचा संग्रह होता. ते म्हणतात, माझे ग्रंथसंग्रहालय हे माझी सर्वात मोठी मौल्यवान ठेव आहे. तेथे व्यतीत केलेला प्रत्येक क्षण सर्वात मौजेचा व समाधानाचा आहे.
भिलार म्हटलं की आपल्याला आठवतं ते पुस्तकांचं गाव. वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी, ती रुजवण्यासाठी आशिया खंडातील आणि भारतातील पहिले पुस्तकांचं गाव म्हणून ओळखले जाणारे भिलार हे गाव. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरजवळ असणारे भिलार हे गाव महाराष्ट्र शासनाच्या राज्य मराठी विकास संस्थेच्या वतीने हा प्रकल्प राबवण्यात येत आहे. हे भारतातील पहिले आणि जगातील दुसरे पुस्तकांचे गाव आहे. ब्रिटनमधील हे ओन वे हे गाव पुस्तकाच्या संग्रहाबद्दल प्रसिद्ध आहे. भिलार हे गाव जगाच्या नकाशावर पुस्तकांचे गाव म्हणून ओळखले जाते. या गावात मराठी संस्कृतीला मान देण्यात आला आहे. मराठीचा वारसा आणखी पुढे नेण्यासाठी या गावातील प्रत्येक घरात एक ग्रंथालय आहे. 25 घरामध्ये जवळजवळ 15,000हून अधिक पुस्तके आहेत. येथील मंदिरे, शाळा यातसुद्धा छोटं ग्रंथालय आहे. या ग्रंथालयात कविता, कथा, कादंबऱ्या, इतिहास, पर्यावरण आणि बऱ्याच गोष्टींची पुस्तके आपल्याला पाहायला मिळतात. इथे भेट देणारे पर्यटक ही पुस्तके मोफत वाचू शकतात. गावातील लोकांशी संवाद साधू शकतात. काही घरामध्ये वाचकांना मुक्काम करण्याची देखील सोय उपलब्ध आहे. वाचकांना चहा, कॉफी, नाश्ता माफक दरामध्ये उपलब्ध करून दिला जातो. या पुस्तकाच्या गावाला भेट देण्यासाठी नामवंत लेखकांच्या भेटीगाठी, पुस्तक प्रकाशन, अभिवादन सत्रे येथे आयोजित केली जातात. पुस्तकप्रेमींसाठी हे गाव स्वर्गसुखच आहे. या वाचन प्रेरणा दिनानिमित्त आपण पुस्तके वाचूयात आणि पुढे वाचत राहूयात. आपण सर्वजण मिळून ही वाचन संस्कृती रुजवूया आणि पुढे वृद्धिंगत करूया. पुस्तके आहेत ज्ञानाचा अखंड वाहता झरा, त्यांच्याशी मैत्री करा. आजचा हा भाग आपणास कसा वाटला ते कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या वाहिनीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.